आताची सगळ्यात मोठी बातमी, निलेश राणे निवडणूक अधिकाऱ्यांच्या भेटीला पोहोचले आहेत. एकंदरीतच ते आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे.
सामान्य लोक कसा, सामान्य माणूस कसा न्याय मागायला येणार इकडे? 100% क्लीन चिट देणार दोघांना आणि पोलीस पण तेच करणार. ते साधी मॅडम सकाळी 5 वाजले, मी 1:30 वाजता 1:15 वाजता तिकडे पोहोचलोय, ते साधी FIR घ्यायला तयार नव्हते. ह्यांचेच अधिकारी फिर्यादी म्हणून तिकडे फिर्याद नोंदवायला तयार नव्हते 5 वाजेपर्यंत. मग कुठले तरी एक तक्रार झाली, म्हणजे तक्रारीचा एक पेपर माझ्याकडे आणला की साहेब आम्ही हे ते दुसऱ्या गाडीवर, ज्या गाडीमध्ये पैसे मिळाले तो सुटला. म्हणजे पोलीस काय कारवाई करणार नाही, आम्हाला काय उत्तर मिळणार नाही, असाच कारभार चालू दे. मला फक्त दाखवायचं होतं की हे काय कारभार चालू आहे. मला न्याय मिळणार नाही साहेब तुमच्याकडून, मला माहिती आहे, पण मॅडम हे परत कधी जिल्ह्यामध्ये होऊ नये अशी अपेक्षा आहे. आज माझ्यासारख्या लोकप्रतिनिधीला इकडे झटावं लागतंय, आम्ही सत्तेचे भागीदार असून जर आम्हाला इकडे झटावं लागतंय तर विचार करा परिस्थिती बिचाऱ्या गरिबासाठी काय होते किंवा तो काय सोसणार आहे किंवा त्याच्यावर कुठली गंभीर परिस्थिती आहे. एवढीच फक्त तुम्हाला विनंती मॅडम, हे परत कधी जिल्ह्यामध्ये होऊ नये अशी अपेक्षा आहे. आज माझ्यासारख्या लोकप्रतिनिधीला इकडे झटावं लागतंय, आम्ही सत्तेचे भागीदार असून जर आम्हाला इकडे झटावं लागतंय तर विचार करा परिस्थिती बिचाऱ्या गरिबासाठी काय होते किंवा तो काय सोसणार आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.